सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
सध्या nashikच्या गोविंद नगर भागात रस्त्यावरच धिंगाणा घालताना तरुणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. भर रस्त्यात थांबून तरुणीचा रस्त्यावरचा राडा कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. तरुणीच्या या गोंधळाने काही वेळ वाहतूक कोंडी देखील निर्माण झाली होती. काही महिन्यांपूर्वी गंगापूर रोड येथे काही तरुणीने मद्यधुंद अवस्थेत पोलिसांनाच अरेरावी केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर nashik शहर पोलीस आयुक्तांनी गंभीर दखल घेत पाच ते सहा जणांवर कारवाई करण्यात आली होती. सध्या nashikमध्ये नेमके चाललेले काय असा सवाल नाशिककरांना पडला आहे. जागर जनस्थान करिता प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.